जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi.
बाल विकास प्राथमिक विद्यामंदिर भडगाव येथे शिक्षण सप्ताह चालू. बाल विकास प्राथमिक विद्यामंदिर भडगाव या शाळेत दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस पर्यंत शिक्षण सप्ताह चालू आहे. त्यानिमित्ताने जुलै पंचवीस गुरुवार रोजी पारंपरिक वेशभूषेत नृत्य लोकनृत्य सादर करण्यात आले. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विविध राज्यातील नृत्य प्रकार सादर करत वेगवेगळ्या राज्यातील अन्नपदार्थ, टिफिन, वेशभूषा करून त्याच प्रकारे भाषा बोलत वाक्य बोलले. कोणी आपल्या बोली भाषेत गाणी म्हटली तर कोणी सामुदायिक गीत सुद्धा म्हटले. त्यावर नृत्य देखील केले. आपले कलागुण व कौशल्य दाखवले. याबाबत मुख्याध्यापिका भारती रामकुवर, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी नागरिक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी गणेश पाटील.